Vitthal हा माझा मेवणा प्रशांत, आणि प्रशांत हा vitthal चोर आहे.
पंढरीचा. हा म्हणजे आपलं नाव सांगितलं, vitthal पंढरपूरकर.
जिजू, तुम्ही आपल्या गाडीत एका चोराला बसवलंय.
हाय.
What if he stole my car?
ए पित्रा, काय इंग्रजी इंग्रजी झाडू नका, आपल्याला पण येतं. हा, आणि तो आपल्याला असं काय बोलायचं ना, आपल्याला वेळ नाही अजिबात. माझ्या वाचून बाहेर बरीच लोक खोळंबली आहेत. हा काय कामाचं बोल.
अरे काम ते जे तुला काल सांगितलं होतं.
हा <laughs> काम तुम्ही सांगाल ते, पैसे मी सांगेल.
Don't worry about that.
जिजू, तुम्ही पप्पाची सुपारी वगैरे देताय का?
अरे येड्या, त्या म्हाताऱ्याची सुपारी देऊन त्याला मारलं तर त्याची सगळी प्रॉपर्टी त्या मंदिराला नाही का मिळणार? आपल्याला काय मिळेल? घंटा.
पण मग?
अरे मग काय, तुला माहिती आहे ना आपला म्हातारा vitthalaचा भक्त आहे, त्याच्यावरून मला ही आयडिया सुचली. मी या vitthalaला आपल्या घरी वारकरी सांगून कामावर ठेवणार. हा त्या म्हाताऱ्याचा विश्वास संपादन करणार आणि त्याला कन्व्हिन्स करणार की ती सगळी प्रॉपर्टी आपल्या तिघांच्या नावावर कर. सिम्पल.
जिजू, हे असं खरंच होईल?
हा, अरे का नाही होणार? ती सुमन माळकरी आहे हे कळल्याबरोबर त्या म्हाताऱ्याने तिला नोकरी दिली. तू पाहिलं नाहीस का? तू कुठे बघणार म्हणा, तुझं लक्ष भलतीकडेच होतं. पण don't worry, मी vitthalaला आपल्या म्हाताऱ्याच्या सगळ्या खाचा खोचा सांगितलेल्या आहेत.
हा हा,
जिजू, you are simply genius.
Thank you.
No, I genuinely feel so. You are a genius.
Yes I.
<laughs> पण
आता पण काय?
या गावठीला जमणार आहे का ते?
गाडी चालव.
देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, देवाची ये द्वारी उभा क्षण भरी.
वाह वाह
माऊली,
वाह, साक्षात सरस्वतीचा वास आहे तुझ्या गळ्यात. कोण आहेस कोण तू? म्हणजे या घरात
म्या vitthal, म्हणजे रमेश भाऊंनी मला कामाला ठेवलंय या घरातला नोकर म्हणून. हा माऊली, गळ्यात सरस्वतीचा वास नाही हो, मला फक्त आवड आहे गुणगुणण्याची बस.
यापूर्वी कुठंतरी पाहिल्यासारखं वाटतंय.
तुम्ही पण वारकरीच दिसताय.
हो, तुला कसं कळलं?
अहो कसं कळलं काय, गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे आणि चेहऱ्यावर समाधानाचं तेज आहे, तेव्हाच कळलं तुम्ही वारकरी आहेत. <laughs> पण काय हो, यंदाच्या बारी वारी चुकली जणू.
हां, चुकली खरी.
काय काळजी करू नका, अहो त्याच्यासाठीच मी आलोय खरंच.
हां,
म्हणजे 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 कुत्र्याचे कान उंटाची मान. <laughs> जाऊ द्या, मी मगाशी नाश्ता रेडी करून ठेवलाय, तो थंड होतोय, कुणीच येत नाहीये, कुठे गेले सगळे?
काय झोपले असतील वर.
हा
या घरामध्ये माझ्या व्यतिरिक्त 9च्या आधी कोणीच उठत नाही.
काय हो, 9च्या आधी कुणीच उठत नाही? अहो असं कसं? हा मी सगळ्यांना जाग करतो मग. हो सवय लागली पाहिजे पहाटे उठण्याची. हा ओ गुड मॉर्निंग, ओ गुड मॉर्निंग, ओ ताई उठा मॅडम.
कमाल माणूस आहे.
आता ह्यांना वळणच लावतो मग काय तर. अरे सकाळी उठलं पाहिजे फ्रेश. आजपासून सुरुवात करणार आहे, सगळ्यांना येसन घालतो एकेकाला, मग नावाचं vitthal नाही. चला उठा उठा. Good afternoon madam. Madam, ओ मॅडम उठा उठा हो.
Prashant, shut up, get lost यार, गेट लॉस्ट.
हा ओ ऐका, मी प्रशांत नाही, मी vitthal आहे हो. आणि गुड मॉर्निंग म्हणताय, गुड आफ्टरनून. बघा सूर्य मध्यान्ही आलाय, दुपार झाली तरी तुम्ही अंथरुणातच पडून नाहीत अजून. आपल्याकडे कसं पहाटे उठतेत, मस्त सकाळी सकाळी आंघोळ करतेत, न्याहारी आणि देवपूजा, मग अशी सगळी आपली परंपरा आहे, आपली संस्कृती. आणि तुम्ही बघा आता 12 वाजून गेले तरी तुमचं काय अजून हा मला कळ.
ए अरे किती बोलतोयस तू? तू कोण आहेस?
मी vitthal.
बरं ऐक, मी ना पहाटे आली आहे पार्टीहून, आणि मी पार्टीहून आले ना की मला असं सकाळी उठवायचं नाही, लक्षात ठेवायचं. आणि असं माझ्या रूममध्ये घुसून मला अक्कल शिकवतोय. How dare you!
How dare I? I dare because I am here not to tolerate your tantrums. So mind your language.
हे
I don't have time for your childish behavior.
हे
Too many people are waiting for me. Understand? You better understand. <laughs>
Attitude कोणाला दाखवतो रे तू? तू आहेस कोण? प्रशांत, रमेश, प्रशांत, तू ए, हा कोण आहे रे माणूस?
चहा चहा.
हा कोण आहे? का त्रास देतोय मला?
काय रे, तू ताईला त्रास देतोय का माझ्या?
ए प्रशांत प्रशांत प्रशांत, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. काय झालं?
कोण आहे हा माणूस? का त्रास देतोय मला?
अगं हा vitthal हा आपलाच माणूस आहे.
हा,
म्हाताऱ्याची प्रॉपर्टी म्हाताऱ्याला कन्व्हिन्स करून आपल्या तिघांच्या नावावर करून देणार आहे आणि हे काम फक्त हाच करू शकतो. आपला प्यादा आहे ते.
तू मला आधी का नाही सांगितलं?
त्यासाठी तू घरात असायला हवीस ना.
ओके, पण याला नीट समजावून सांग, माझ्याशी नीट बोलायचं.
ओ मॅडम, एक मिनिट. तुम्ही तिघांनी माझ्याशी नीट बोलायचं. हा, माझा फोकस जर मोठ्या मालकांवर राहायचा असेल तुम्ही मला टेन्शन देऊ नका. मी तिघांनाही अटेंड करू शकणार नाही. आणि अजून एक सांगतो, प्रत्येकाच्या रूममध्ये चहा दे, कॉफी दे, नाश्ता दे, हे बंद आजपासूनच. हा, खाली डायनिंग टेबलवर यायचं, तिथं चहा डोसायचा, नाश्ता गिळायचा आणि गपगुमान पाडायचं. कळलं? हा, मला तुम्ही टेन्शन देऊ नका. Understand? You better understand. Too many people are waiting. बाहेर खोळंबलीत माणसं. आलोच.
तू याला कामाला ठेवलंय का याने आपल्याला कामाला ठेवलंय?
I think जिजूंनी त्यांना कामाला ठेवलंय.
Are you idiot? Stupid.